नमस्कार. सांगलीत धूम स्टाईलने दागिन्यांची पिशवी लंपास, एक तासातच केले आरोपीला गजाआड. सांगली शहरातील कायम गजबजलेल्या पुष्पराज चौकातील कर्मवीर पतसंस्थेच्या समोरील भागात ही घटना घडल्याने शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पण एका तासातच पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे चोरटा आणि त्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हरच्या मुसक्या आवळल्या आणि तेरा तोळे सोन्यासह दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. दिवसाढवळ्या भर चौकात सत्याऐंशी वर्षाच्या वृद्ध धनचंद्र सकळे यांच्या हातातून हिसडा मारून दागिन्यांची बॅग लंपास करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्याने सांगलीकर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे केवळ तासाभरातच चोरटा अमोल माने आणि त्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हर नितेश गजगेश्वर यांना पकडले आहे.
मी धनचंद्र भाऊराव सकळे सकाळी परवा काढलेले त्याच बँकेतून प लग्नासाठी काढले होते दागिने, ते काही परत करा ठेवायचं म्हणून मी कालच आलो होतो. काल सुट्टी असल्याने मला माहीत नव्हतं. बँकेत येऊन परत गेलो मी आणि आज कसल्याही परिस्थितीत दहा वाजता बँकेत लॉकर लॉकरमध्ये ठेवायचं म्हणून आलो. गाडीतून उतरलो,
हं.
उतरून एक पाऊल देखील हललो नुसतं गाडीत गाडी जरा पुढे गेली तो पण पाठीमागनं स्कूटरवाला आला आणि ते हातातनं पिशवी हिसकावून घेऊन गेला.
काय होतं पिशवीत त्या?
पिशवीत लॉकरमध्ये ठेवण्यासाठी दागिने होते,
सोन्याचे दागिने.
सणा लग्नासाठी काढले होते, ते सगळं ठेवायचं म्हणून मी घेऊन गेलो.
मग काय झालं पुढं?
पुढ <clears throat> उतरले होते मी त्या ड्रायव्हरला, आमचा गाडी चालूच होती, पुढच्या बाजूला थांबली होती. अरे ड्रायव्हरला म्हटलं त्यांनी ती पिशवी मारली, आपण जाऊया पाठोपाठ. मग ड्रायव्हर आणि मी जरा पुढे गेलो माळी थिएटर माळी थिएटरच्या बाजूला. मग ड्रायव्हरने काय केलं, जरा पुढे गेल्यावर आडव्या रस्त्याला वळला तो. अरे म्हटलं इकडे का नेलास? तो म्हटलं तिकडे स्कूटरवाला दिसतो ते बघा, तोच आहे का बघा म्हणून. त्यानं तिथून नेलं. म्हटलं परत चल म्हटलं आता, कारण चुकून जर पिशवी जर नेली असेल तो आणून देईल म्हटलं, आपण बँकेत जाऊया म्हटलं. तिथं तिथे आलो तो पण एकाने काय सांगितलं, तुम्ही वेळ घालवू नका, ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा म्हटलं अगोदर. मग आम्ही आलो, दहा मिनटात इथं आलो. इथं आलो, सगळं सांगितलं. या लोकांनी आम्हाला धीर दिला, तुम्ही घाबरू नका म्हटले, आम्ही कसल्याही परिस्थितीत त्यांना हुडकून काढतो म्हटले. आणि अर्धा तासाच्या आत त्या चोराला त्यांनी पकडलं.